हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे ग्रीन चटणी, हिरवी चटणी. त्यासाठी मला खूप लोकांनी सांगितले की मला हिरवी चटणीची रेसिपी दाखवा, तर त्यासाठी मी ही ग्रीन चटणी बनवत आहे. त्यासाठी मी दोन घेतले आहे मोठ्या दोन हिरव्या मिरच्या, त्या तोडून घेते. आठ ते दहा पाकळ्या लसूण घेतलेला आहे, एक इंच आलं घेतलेले आहे, एक चमचा जिरे घेतलेले आहे आणि एक चमचा डाळवं घेतलेली आहे, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, ही यात घालून घेते. आणि कोथिंबीरीचा अर्धा भाग मी पुदिना घेतलेला आहे. अशा प्रकारे नुसती पानं घेतलेली आहे पुदिन्याची, देठं घ्यायची नाही. आता यामध्ये घालणार आहोत अर्धा लिंबाचा रस आणि चवीनुसार मीठ. आता ही आपण यामध्ये आईसचे तुकडे घालणार आहोत. याचं कारण आहे की आपल्या चटणीचा रंग हिरवाच राहतो. काहीसे थंड पाणी घालत आहे, थोडे एक चमचा घातलेला आहे. आता ही फाईन पेस्ट तयार करून घेऊयात. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेते. मी अर्धी अर्धी करून मिक्सर जारमध्ये पिसल्या जात नव्हती, भरलेला होता मिक्सर जार, त्यामुळे अर्धी अर्धी करून मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही मिक्स करूया. बघू शकता आपण, अशा प्रकारची आपली हिरवीगार अशी चटणी तयार झालेली आहे. पुदिन्याची चटणी ही वडापावासोबत, भजी बरोबर किंवा ढोकला, दहीवडा यासारख्या पदार्थांमध्ये खूप रुचकर लागते, छान लागते. अशा प्रकारची सुंदरशी चटणी आपली तयार झालेली आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen, तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.